नमस्कार, आज आपण एका खूप सुंदर बोधकथेबद्दल बोलणार आहोत. दया यज्ञ. खरी पुण्याई म्हणजे नेमकं काय याचं उत्तर आपल्याला या कथेतून मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ही कथा गायत्री परिवाराच्या सचित्र बालकथाएं या प्रकाशनामधून घेतली आहे. खूपच प्रेरणादायी आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी एक विचार मनात येतो. खरंच पुण्य विकता येतं का? काय वाटतं? अहो, ह्याच प्रश्नाभोवती ना आजची आपली संपूर्ण कथा फिरणार आहे. तर गोष्ट आहे एका गृहस्थाची, ज्याने आयुष्यात तीन मोठे यज्ञ केले होते, पण तरीही तो प्रचंड गरिबीत जगत होता. हो, त्याने पूर्ण श्रद्धेने आणि अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने तीन तीन मोठे यज्ञ संपन्न केले होते. आणि या यज्ञांमध्ये त्यांना आपलं सर्वस्व म्हणजे अगदी सगळं काही दान करून टाकलं होतं. त्यामुळे एक मोठी विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे बघा, एका बाजूला पुण्याईचा साठा वाढत होता, पण दुसऱ्या बाजूला त्याची सगळी संपत्ती मात्र संपून गेली होती. आता या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं? इथेच कथेला एक असं वळण मिळतं ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. तो गृहस्थ बिचारा पूर्णपणे हताश झाला होता आणि याच निराशेपोटी तो एका ज्ञानी विद्वानाकडे पोहोचला काहीतरी मार्ग काढण्यासाठी. आणि त्या विद्वानाने एक असा सल्ला दिला जो ऐकून तो गृहस्थ पण चक्रावला असेल. ते म्हणाले, एक काम कर, तू थेट न्यायाची देवता धर्मराजाकडे जा आणि तिथे जाऊन आपल्या यज्ञातून कमावलेलं पुण्य विकून टाक. बघ, बदल्यात तुला अमाप संपत्ती मिळेल. आणि इथूनच सुरू होतो एक अनियोजित यज्ञ, करुणा यज्ञ. त्याच्या प्रवासातला एक कसोटीचा क्षण. विद्वानाचा सल्ला ऐकून तो गृहस्थ निघाला आपल्या पुण्याईचा व्यापार करण्यासाठी थेट धर्मराजाच्या दरबाराकडे. पण प्रवासात त्याला एक अतिशय आजारी आणि भुकेला कुत्रा दिसला. तो इतका कमजोर होता की त्याला जागचा हलताही येत नव्हतं. त्या मुक्या प्राण्याची अशी अवस्था बघून ना त्याच्या मनात करुणेचा झराच वाहू लागला. त्याला वाटलं, अरे, जीवसेवा हीच तर खरी ईश्वरसेवा आहे. मग त्याने स्वतःच्या भुकेचा विचार केला नाही. आपल्याजवळची एकुलती एक भाकरी त्यानं त्या कुत्र्याला खायला घातली आणि स्वतः उपाशीच, पण एका वेगळ्याच समाधानानं तो पुढे चालू लागला. चला, आता कथेचा रोख वळूया धर्मराजाच्या दरबाराकडे, जिथे एक असा हिशोब त्याची वाट पाहत होता जो खूपच अनपेक्षित होता. अखेर तो गृहस्थ धर्मराजाच्या दरबारात पोचला आणि त्याने आपला प्रस्ताव मांडला की मला माझ्या तीन यज्ञांचं पुण्य विकायचं आहे. धर्मराजाने त्याच्या पुण्याईचं खातं तपासलं, पण तिथे काहीतरी वेगळंच होतं.
त्यांनी तीन या आकड्याकडे पाहिलं आणि त्यावर एक रेष ओढली. आणि धर्मराजाने जाहीर केलं, तुमच्या खात्यात तीन नाहीत तर एकूण चार यज्ञ जमा आहेत. हे ऐकल्यावर तो गृहस्थ तर पार गोंधळूनच गेला. तो म्हणाला, चौथा यज्ञ? तो मी कधी केला? मला तर काहीच आठवत नाहीये. आणि इथेच इथेच त्या चौथ्या यज्ञाचं रहस्य उलगडतं की खरी सेवा हेच जगातलं सर्वात मोठं पुण्य आहे. धर्मराजाने त्याला समजावून सांगितलं की तो चौथा यज्ञ म्हणजे दयायज्ञ होता. म्हणजे एका असहाय प्राण्याची निस्वार्थपणे केलेली सेवा. याचं पुण्य मोठमोठ्या यज्ञांपेक्षाही कित्येक पटींनी श्रेष्ठ आहे. आता इथे बघा किती मोठा फरक आहे. एका बाजूला आहेत ते तीन मोठे विधीपूर्वक केलेले यज्ञ आणि दुसऱ्या बाजूला आहे फक्त एक, हो फक्त एक दया यज्ञ. पण त्या एका साध्याशा करुणेच्या कृतीचं मोल त्या तीन मोठ्या यज्ञांपेक्षा कितीतरी कितीतरी पटीने जास्त ठरलं. धर्मराजाने शेवटी एकच वाक्य सांगितलं, सर्व यज्ञांमध्ये दया यज्ञाचे पुण्य सर्वात मोठे आहे. ही कथा संपताना आपल्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. आज आपला करुणा यज्ञ कोणता असेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?